नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण घरच्या घरी कच्च्या साबुदाण्यापासून nylon sabudana बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा nylon sabudana बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एक वाटीभर साबुदाणा घेतला. आता हा साबुदाणा एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर साबुदाणा भिजत घालण्यासाठी आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटीभर पाणी टाकून हा साबुदाणा आता आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता रात्रभरामध्ये आपला साबुदाणा एकदम छान असा मऊसूत भिजलेला आहे. आता भिजलेला साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकून गरम करून घेतलं आहे. त्यानंतर या भांड्यावर बसेल अशी आपल्याला एक स्टीलची चाळणी घ्यायची. चाळणीला थोडासा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या चाळणीमध्ये आपला भिजलेला सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा असा चाळणीमध्ये पसरून ठेवायचा आहे. त्यानंतर या चाळणीवरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचे आणि हा साबुदाणा आपल्याला मीडियम आचेवर फक्त 10 मिनिटभर वाफवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता 10 मिनिटांमध्येच आपला साबुदाणा छान वाफून तयार झालाय. मस्त काचेसारखा ट्रान्सपरंट साबुदाणा वाफून झालाय. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि त्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला लगेच थंड पाणी घ्यायचे आणि वाफून घेतलेला सर्व साबुदाणा या थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या थंड पाण्यामध्ये हा साबुदाणा मिक्स करायचा आहे. साबुदाणा वाफून घेतल्यामुळे साबुदाणा एकमेकांना चिटकला जातो. तर साबुदाणा सुटसुटीत करण्यासाठी आपण हा साबुदाणा थंड पाण्यामध्ये टाकला आहे. थंड पाण्यात टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता हा साबुदाणा मोकळा झालेला आहे. तर आता आपल्याला या साबुदाण्यामधील पाणी काढून टाकायचे. त्यासाठी परत या ठिकाणी मी एक मोठं पातेलं घेतलं आणि पातेल्यावर चाळणी ठेवली आहे. आता या चाळणीमध्ये आपला सर्व साबुदाणा ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर हा साबुदाणा या चाळणीमध्ये असा पसरून घ्यायचा आहे आणि या साबुदाण्यामधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आता हा साबुदाणा आपल्याला या चाळणीमध्ये 10 मिनिटं ठेवायचा आहे. 10 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल या साबुदाण्यामधील एक्स्ट्राचं पाणी आता सर्व निघालेलं आहे. आता या साबुदाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि या साबुदाण्यामध्ये मीठ छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी टाकलेले मीठ साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आता हा nylon sabudana वाळू घालण्यासाठी तयार झाला आहे. तर nylon sabudana वाळू घालण्यासाठी उन्हामध्ये मी प्लास्टिक सीट टाकून घेतली. आता हा nylon sabudana आपल्याला प्लास्टिक सीटवर असा सुटसुटीत वाळू घालायचा आहे. हा साबुदाणा एकमेकांना फार चिटकू द्यायचा नाही, असा सुटसुटीतच आपल्याला हाताने साबुदाणा वाळू घालायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल सर्व nylon sabudana सुटसुटीत असा वाळू घातलेला आहे. आता हा nylon sabudana आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी nylon sabudana 2 दिवस उन्हामध्ये वाळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त काचेसारखा ट्रान्सपरंट आपला घरच्या घरी तयार केलेला nylon sabudana तयार झाला. आता हा nylon sabudana तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते. साबुदाणा तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर nylon sabudana तेलामध्ये टाकायचा आहे आणि छान तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर हा nylon sabudana मस्त असा फुगलेला आहे. तळल्यानंतर हा nylon sabudana एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी बघू शकता घरच्या घरी पांढरं शुभ्र आणि खुसखुशीत असा आपला nylon sabudana तळून झाला. आता हा साबुदाणा बाजूला ठेवू आणि त्यानंतर कढईमधलं तेल मी कमी केलं आणि या कमी तेलामध्ये 3 हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या आहे. मिरच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तेलामध्ये मिरच्या कुरकुरीत तळून घ्यायच्या. मिरच्या कुरकुरीत तळून झाल्यानंतर काढून घ्यायच्या आणि त्यानंतर या तेलामध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे आणि या तेलामध्ये शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे आणि तळल्यानंतर शेंगदाणेसुद्धा काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तळलेला nylon sabudana मी प्लेटमध्ये काढून घेतला. आता या nylon साबुदाण्यावरती तळलेली हिरवी मिरची आणि तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त घरच्या घरी आपला nylon sabudana तयार झाला आहे. आणि तळल्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा nylon sabudana आतपर्यंत मस्त तळला जातो आणि एकदम खुसखुशीत हा nylon sabudana तयार झाला आहे. तर उपवासासाठी असा घरच्या घरी nylon sabudana तुम्ही नक्की बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.